जिंतूर तालुक्यातील इटोली परिसरातील जंगलामध्ये एक वाद उद्भवलेला दहा ऑगस्ट रोजी या ठिकाणी आलेला जो मेंढपाळ आहे त्याच्या हा आखाडा आहे आणि या परिसरामध्ये आपण आलेलो. आपण बघू शकता या ठिकाणी इटोली परिसरातील अनेक ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी चिमाजी आणि त्यांचा परिवार देखील उपस्थित आहे. या मंडळीशी आपण संवाद साधणार आहे, नेमकं यांचं हे प्रकरण काय आहे.
हा शामराव हाके.
हां, कुठलचे?
मी पहिले होतो, मी बुलढाण्याला राहत होतो, पण मी अं, ससरमुळी, मोताळा तालुका.
बुलढाण्याला कुठे? तिथं काय करत होतो आपण?
तिथं असं मेनपाळाचं आपलं असं धंदा होता.
अच्छा अच्छा.
मी तिकून आलो, इथे इटोलीला येऊन ठाईक झालो.
कधी?
मी झाले समजा दहा बारा वर्ष झाले असतील. हो, दहा एक दहा बारा वर्ष झाले असतील.
हम्म.
कमी रमी काही झाला असं समजा जर.
हो.
मी ते शेती इथं माझी, इथं दोन एकर.
अच्छा.
मी इथं घर बांधलं.
हम्म.
आणि गावातले लोक म्हणतात तुम्ही मेंढ्या घेऊन मला इथल्या दिवस चांगलं वागवलं. आमच्या धनगर समाजमध्ये काही जण म्हणजे जमीन घेऊन टाक म्हणजे काय अडचण नाही म्हणले, इथं राहतात म्हणे इथं. तर ते आता म्हणाले ते मेंढ्या तुम्ही घेऊन जा, इथं आमच्या गावात भांडणं लावू नका, असं तसं. त्याच्या सगळेच लोक म्हणजे येऊन मार, कोणी म्हणतं हातपाय तोडीन, कोणी म्हणतं मारीन, कोणी म्हणतं काही. आता सुद्धा मारलं मला.
आज का?
हो, एक थापड मारली माणूस घुगे.
अच्छा. हम्म.
तर इथं फक्त बाबा मला इथं माझे वैरण फिरण आहे म्हणलं, मी सगळं काय केलेलं आहे इथं. पाण्यावर जातं, पाण्याने इथं येतात.
अच्छा.
ते म्हणले इथं याच्या बाहेर तुम्ही मेंढी पाण्यावर सुद्धा जायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे मग मी इथं अंधार कोणून ठेवलेले होता माझा. मी इथं अंधार खाऊ घाललो, इथंच हे करलो. लोक येऊन अशा धमक्या यायला, कोणी मारतो कोणी हाणतो, काय कसं जागं मलाच काही कळना.
तुम्ही जिल्हाधिकारीकडे तक्रार केली म्हणून काय केली होती तक्रार आपण?
हो हो, तक्रार हीच, लोक त्रास दिलेत म्हणून इथून निघून जा, हे गावकरी मंडळी सगळे.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे तक्रार दिली मी तिकडे.
प्रशासनानं काय दखल घेतली त्याची?
दखल अजून काय घेतलीच नाही अजून, समजा करू आमच्या परीने असं चाललंय त्याचं.
अच्छा.
हो, अजून
मग सरकारकडे काय म्हणणं आहे तुम्हाला?
अजून काही नेमकं अजून काही मला माहिती मिळाली नाही सरकारकडून.
अच्छा, हे ग्रामस्थांचा असा आरोप आहे की या ठिकाणी तुमच्या शेळ्या भरपूर प्रमाणात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी चारा पुरत नसल्यामुळे त्यांच्या त्यांच्या ज्या शेळ्या असेल, त्यांच्या ज्या मेंढ्या असतील, इतर जनावर असेल, मग ते धनगर समाजाचे असेल किंवा शेतकऱ्याचे असेल, त्यांच्या जनावरांना चारा उरत नसल्याचा त्यांचा आरोप आहे.
तसं काही नाही हो साहेब,
हम्म.
प्रत्येकाच येते. पहिले आता इथं बी कोणाच्या आता धनगर समाज आहे आमचा, तर कोणाच्या व्यापाऱ्याचे आणलेले, तर कोणाच्या कसं कोणाच्याकडे राखवले, सगळ्याचीच मेंढ्या आहेत इथं.
हम्म.
असं काही नाही. इथं आता मी आलो त्यावेळेस कोणाजवळ मेंढी नव्हती. मी आलं काही म्हणलं की करा, धनगर समाजाला मी बोललो की बाबा आमच्या बी गावात तुम्ही मेंढ्या करा, काय अडचण नाही.
हो.
त्यांनी केलं बिचाऱ्यानं.
अच्छा.
आणि आता तेच मला त्रास द्यायला गावात, इथून निघून जाय आता, आता आमच्या मेंढ्याला चारा राहीना असं व्हायला.
अच्छा. बरं, दुसरं एक आरोप असा आहे तुमचं की वन विभागाच्या जे जागा आहे त्या जागेवर इथले स्थानिक जे मेंढपाळ असेल, शेळी पालन करणारे लोक आहेत त्यांना जाऊ दिलं जात नाही, मात्र तुम्हाला जाऊ दिलं जातं असा त्यांचा आरोप आहे.
नाही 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 तसं काही नाही, सगळ्याला बंदी घातली फॉरेस्ट डिपार्टमेंटने सगळ्या
ते म्हणतात आमच्याकडे व्हिडिओ उपलब्ध आहे, ते व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
सगळे सगळ्या फॉरेस्ट डिपार्टमेंट फक्त पाण्या फक्त पाण्यापुरता जनावरं नेल ते त्या पाण्या त्याच्या म्हणून असेल तिथे जाऊ देता, पण पाण्यावर त्यांनी सांगितलं साहेब लोकांना की पाण्यावर जाऊ द्या, पाण्यावर तुम्ही आणून इथं कोंडून टाका.
काय तसं आहे का वन विभागाकडून? हम्म.
घंटा अर्धा घंटा पाण्यावर.
आणि ते सगळ्यालाच बंदी घातलेली आहे, गावाला सुद्धा सगळ्याला बंदी घातली, आम्ही जाऊ देत नाही. तुमचा हे असा वाद जर लोक तुमचा निर्माण होत नाही, लोक मिटत नाही, तर लोक आम्ही जाऊ देत नाही वरी.
हम्म. अच्छा.
हा हे असं तर काय काय मेंढ्या मेंढपाळा चारायला तर माया आपल्या कोंडलेलेच नाही इथं. त्याच
आता सध्या किती शेळ्या आहे तुमच्याकडं?
माझ्या काय हे आता शंभर एक असतील, लहान मोठं शंभर सव्वाशे, हा शंभर एक असतील, शंभर शंभर.
शंभर शंभर. आज काय ग्रामस्थ इथं सगळे आले, काय त्यांचं काय म्हणणं?
त्यांचं म्हणणं आहे बा तू इथून निघून जायची, माझी आमच्या गावात भांडणं लागायला. तर म्हणून माझे मी काय भांडणं लावायलो का काय करायलो, माया मी शेतात राहिलो, माझी मी जनावरं सांभाळायलो, इथं खायला आहे माझं, सरफियाला आहे, इथं शेड आहे, मारले घरी, मी जाऊ कसं म्हणलं, नाही ते घेऊन जावा तुम्ही म्हणलं, मी राहून जातो इथं.
हम्म. अच्छा.
म्हणजे त्याला इलाज काय मग आता काय बोलू गावकरच्या पुढं, कोणी मारायला कोणी हाणायला यायला, कोणी काय म्हणतंय, कोणी तो तोडू, कोणी म्हणतो मारू, कोणी रस्ता अडवतंय, कोणी याला माळामध्ये जाऊन याला मारायचं, बोर्डीकर साहेबाचं टंगडं तोडून न्यायचं, असा धवसा चालू आहेत मला.
अच्छा. प्रशासनाला काय सांगायचं तुम्हाला?
एवढीच विनंती परिषद काय शासन मला काय निर्णय देईल तेच का.
तुम्हाला काय वाटते ताई याबद्दल?
आता आम्हाला हेच अं, कसं गावकऱ्यांना हे त्रास द्यायला लावला का नाही ह्याच्याबद्दल आम्हाला असं वाटतं त्रास देऊ नये त्यांनी, आम्हाला इथं राहू द्यावा असं म्हणणं आहे आमच्यावाला.
अच्छा. अच्छा.
हां, आता आमची जागा आहे, आमचं शेड बांधलेलं आहे, आम्ही समजा न- मेंढ्या कोंडून अ, ठेवलेले, त्याला कोटी टाकतो, हरभऱ्याच बोस टाकतो, घंटा एखादा अर्धा घंटा तिथं पाण्यावर नेतो, पाणी पाजून वापिस आणतो.
हम्म. अच्छा.
बाकी काही नाही आमचं. बाकी त्यांना काही आम्ही जास्ती त्रास नाही देत, काहीच नाही बा. आम्हाला जसं सांगलं तसं आम्ही राहतो. बरं, त्यांना म्हणजे आम्हाला एकदम असं त- करणं लावलं का कोण मारायलाच येतं, कोणी हाणायलाच येतं, कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, असं चालू आहे त्यांचं.
सरकारकडे काय सांगायचं तुम्हाला?
काय सांगावं आता ते सरकार का.
सरकार.
हं?
आत्मदहनचा इशारा डायरेक्ट.
दरम्यान त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे आणि काही नागरिकांकडून त्यांच्या त्यांना एक चापट देखील या ठिकाणी ग्रामस्थांनी मारली असा त्यांचा आरोप आहे. दरम्यान आपण बघितलं तर या ठिकाणी परिसरातील अनेक मेंढपाळ असेल किंवा मग धनगर समाज असेल किंवा या परिसरातील ग्रामस्थ असेल, ही मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या मंडळीशी देखील संवाद साधणार आहोत आपण आहोत की यांचं याबद्दल काय म्हणणं ते जाणून घेण्याचा आहे प्रयत्न आपण करणार आहोत. तुम्ही एक मिनिट द्या परिचय.
मी बालाजी सांगळे, इटोली. आज आम्ही इटोली गावकऱ्यांमार्फत सर्वजण पूर्ण माझे हे जे आहेत उभे, हे पूर्ण हे धनगर बांधव आहेत. एका एकाचा परिचय घेतला तरी हरकत नाही. हे पूर्ण धनगर बांधव आहेत आणि यांच्या ज्या मेंढ्या आहेत यांची संख्या ही दहा पाच दोन वीस अशी आहे. आणि जो बाहेरचा जो चिमाजी मेंढपाळ आहे त्याच्या मेंढ्याची संख्या जवळपास हजार दीड हजार आहे. आता त्यांनी जे आमच्या पत्रकार बांधवांना जो शूटिंग व्हिडिओ जो दाखवला आहे तो जो फक्त कंपाऊंडच्या आतला आहे, त्याच्या आता बाहेर माळावर मेंढ्या आहेत, त्याच्या शूटिंग सुद्धा आहेत माझ्याकडे. रायपत्रीवार साहेब, तुम्ही याची हे घ्या, ही जी आहे ही फॉरेस्ट गाडी आहे सध्या, ते घ्या लगेच साहेब.
नाही ते नंतर घेते.
नाही ना, बाहेर बसलेले आहेत. आणि जेव्हा आम्ही इथं स्पॉटला आलो, सर्व आम्ही माझे धनगर आणि हटकर बांधव घेऊन, तेव्हा पूर्ण हे जंगलामध्ये त्यांच्या जंगलामध्ये पूर्ण मेंढ्या बसलेल्या होत्या. तर आमची एवढीच विनंती आहे इथं, आमची एवढीच विनंती आहे की ज्या बाहेर आमच्याजवळ जे व्हिडिओ आहेत, आम्ही हे पूर्ण फॉरेस्टला, तहसीलदार साहेब, पी I साहेब, पालकमंत्री साहेब, आम्ही यांना सर्वांना हे देणार आहेत. आणि याची जी तकलीफ आहे गावकऱ्यांना ती भरपूर आहे. त्यांनी त्यांच्या प्रत्येकाला वाटल्यास विचारून घ्या. इथं त्यांच्या याच्यावर सीसीटीव्ही सीसीटीव्ही लावलेली आहे. जे गावकरी आम्ही जे ज्यांना विनंती करायला आलो त्यांनी गावातल्या माणसाला आरेच्या भाषेमध्ये भाषा केली आणि त्यांना एकरी भाषेत बोलला. कुठे तो हे भगवान, हा हा या, या भगवानला तो भगवान खुने हा धनगर समाजाचा आहे.
मी धनगर समाजाचा आहे मूळचा आणि माझ्या पन्नास मेंढ्या बी आहेत इथं जंगलात चरायला. आम्ही यांना फक्त की मागे काही दिवसाखाली यांनी पोलीस स्टेशनला आमच्या काही बांधवांचा अर्ज दिला की आमच्या आमच्या आम्हाला यांच्यापासून त्रास आहे म्हणून. यांना त्रास नसताना देखील यांनी खोटा आरोप केला पोलीस स्टेशनला जाऊन. आम्ही त्याच्याविषयी फक्त विनंती करायला आलो यांना की बाबा आम आमचे नाव काहून दिले, आम- आमचा का आमचा याच्यात काय रोल आहे का, आम्ही याच्या आधी आखाड्यावर आलो का, तुझ्या तिथे सी सी टी व्ही असताना सुद्धा आलो का? आ- आ- येईल ना मग त्याच्यात बी हे येईल तर नंतर तो तो माझ्या अंगावर डायरेक्ट धावून आला, तुझा माझ्या आखाड्यावर यायचा काय संबंध आहे, मी तुझ्यावर खोटे आरोप करीन. आणि मला ब- राजकीय पाठबळ भरपूर आहे, गावातून काही राजकीय नेत्यांचा त्याला सपोर्ट बी आहे, ते अवांतर समाजाचे आहेत, त्यांनी आमच्यावर म्हणजे असं राजकीय षडयंत्र र- रचलेलं आहे की या धनगराला कसं की मातीत घालायचं कोण्याही कारणाने, जुना वाद पेटवायचा आणि यायला याच्या यायला को- कोणत्या खोटे केसेसमध्ये यांचा आधार करून की आम्हाला पोलीस स्टेशनच्या चक्रा मारायला लावायचा हा त्यांचा षडयंत्र आहे. आम्ही यांना फक्त समजावून द्यायला आल- आला असताना हा माझ्या अंगावर धावून आला. फक्त आम्ही त्यांना रोखण्याचं हे केलं आणि त्याने मला मागे धमकी सुद्धा दिली आणि एक चापट सुद्धा मारली तिथं आमच्या आखाड्यावर येऊन या चिमाजी हाके यांनी.
कोण?
आणि आखाड्यावर येऊन म्हणला, तुझं तू काय आला पुढं पुढं चालला म्हणला, तुला काय घेणं देणं आहे, आमच्या आमच्या मेंढ्या आहेत म्हणे इथं, आम्ही इथला पंधरा वर्षाचा रहिवासी आहे म्हणायला. आमच्यापाशी काय व्हिडिओ व्हिडिओ काही प्रूफ नसल्यामुळे आम्ही फक्त या गावकऱ्यांना बाबा एक निवेदन द्यायला आलो की बाबा याला समजावून सांगा, आमच्यावर खोटे आरोप करील, एखादीशी जंगलात धरून आम्हाला मारील, गावातल्या लोकांचा सपोर्ट घेऊन आम्हाला गावातल्या लोकांचा थोडासा विरोध आहे काहीचा.
गावातले कोणते लोक?
आता त्यांचे आम्ही नाव घेऊ शकत नाहीत, त्यांनी जर त्यांचे जर आम्ही नाव जर घेतलं ते अवंतर समाजाचे आहेत, आम्हाला आम्हाला सध्या माहित नाही, हा, सांगू शकत नाही.
नाही सांगायचं.
सांगितल्यावर आमच्यावर ते दबाव येते, त्यामुळे आमचे वैरदावा धरू शकते ते, आम्हाला दुसरं कोणाला धरून मारू शकते आम्हाला गावात.
तुमचं ऐकलं आम्ही सगळं. तुमचं आता प्रशासनाला म्हणणं काय?
आमचं प्रशासनाला म्हणणं एवढंच आहे की बाबा हे चिमाजी हाके याच्यामुळे गावात वाद निर्माण व्हायला आहे, तर याला बाहेर दुसऱ्या अवांतर देशात याने कुठं समजा चार दिवस दोन दिवस इथं राहिला तर काय नाही, चार दिवस राहायचं इथं राहायचं, चार दिवस तिथं राहायचं, चार दिवस फक्त फिरस्ता आखाडा ठेवा, आम्हाला याच्यापासून दुसरं काही समजा तकलीफ नाही.
जो चिमाजी आरोप करतोय की इथं आलेले गावकरी मला काढून द्यायला आलेत, हा मुळीच आरोप शंभर टक्के चुकीचा आहे. त्याचं कारण आहे, चिमाजीची इथे जमीन आहे दोन एकर आणि त्याच्यानंतर चिमा चिमाजी इथं सांगताना सांगून गेलाय की दहा बारा वर्ष झाली मी इथं राहतो, पंधरा वर्षाच्या अगोदर रहिवासी प्रमाणपत्र मिळत नाही, मतदान यादीत होत नाही, सर्व यांनी देऊन घेऊन मॅनेज केलेलं आहे. त्याच्यामुळे यांना जे बी सांगत असेल सर्व चुकीचं आहे. आणि गावकरी आल्याच्या नंतर गावकऱ्यांनी त्याला एकच विनंती केली की बाबा तुझा इथं आखाडा आहे, तुझं शेत आहे, तू इथं आखाड्यावर राह, तुझं तू शेत पेर, तुला कोणाचा विरोध नाही आणि तुला मेंढ्या जरी ठेवायच्या असतील तर गावाच्या ज्या मेंढ्या आहेत त्या प्रमाणात तुझ्या इथं मेंढ्या ठेव, पन्नास असो शंभर असो सव्वाशे मेंढीपर्यंत गावकऱ्यांनी त्याला मेंढी ठेवण्याचा सर्व अधिकार दिलेला आहे. आणि जो काही तो म्हणत असेल ते शंभर टक्के चुकीचं आहे. आता पण त्याच्या आखाड्यावर जवळपास शंभर दीडशे मेंढी सध्या इथं आहे, बाकीच्या मेंढ्या त्यांनी पूर्ण माळामध्ये सोडलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत, आम्ही ते पण व्हिडिओ देऊ. आणि आमच्या साईनगर तांड्यामध्ये असो का इटोली ग्रामपंचायतमध्ये असो, या दोन्ही ग्रामपंचायतमध्ये त्याच्या पूर्ण मेंढ्या जवळपास हजार ते दीड हजार मेंढ्याच्या वर मेंढी आता सुद्धा आहे.
जगन्नाथ निवृत्ती घुगे, वॉचमॅन फॉरेस्ट. तर इथं ही बाउंड्री त्या ही बाउंड्री आमची फॉरेस्टची, ते यांच्या आतमध्ये मेंढ्या त्यांच्या सकाळी होत्या, आता आतमध्ये त्यांना घातलेल्या आहेत. तर आम्ही फिरायला गेल्याच्या नंतर तिकडे वरती माळात गेल्याच्या नंतर हे फॉरेस्टमध्ये मधात आमच्या हद्दीत त्याच्या मेंढ्या आलत्या, गावकरी आलते त्यावेळेस. तर आठ दिवस झाले आम्ही या मेंढ्यात परेशान आहेत, कमीत कमी आठ दिवस झाले. पूर्ण गावकऱ्याचं म्हणणं आहे की ही एकच मेंढ्यावाला इथं थांबू नये, तेवढंच म्हणणं आहे. यांच्या मेंढ्या पंधराशे मेंढी आहे, बाकीच्या गावकऱ्यांच्या जवळपास ते एक एकाच्या तीस वीस अशा मेंढ्या आहेत.
मी म्हणणार की आमच्या उपासमारीची वेळ आली, यांचे तीन ठिकाणी खांडे आहेत, दीड हजार मेंढी आहे, आम्हाला आत्महत्या करायची वेळ आली या मेंढ्यामुळं. कारण मला आता मी स्वतः इटलीचा रहिवासी, मी गाव सोडून बाहेर गावी गेलो, तिथले मला लोक मारहाण करायले.
कुठलचे?
डोंगरतळ्याचे.
अच्छा.
हो.
काय म्हणतात?
म्हणतात आमच्या जंगलात कशाला आले, तुमचं जंगल सोडून आमच्या जंगलात कशाला आले.
दहा दिवसापासून या दोघांमध्ये वाद सुरू आहे. जिल्हा प्रशासन असेल किंवा तालुका स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा वन विभाग प्रशासन असेल, या चारही प्रशासनाला याबाबत सूचना देऊन देखील या चारही प्रशासनाने अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप या ठिकाणी चिमाजीच्या वतीने पण व्यक्त केला जातो आणि हटकर धनगर समाज असेल त्यांच्या वतीने व्यक्त केला जात असेल. कारण या या प्रशासनाने येऊन या ठिकाणी यांच्या सर्वांच्या ज्या मागणी आहे त्या मागणीची दखल घेऊन यातून तोडगा काढावा असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज रविवारचा दिवस आहे. सकाळपासून अनेक मंडळी ग्रामस्थ या ठिकाणी आलेले, यांच्या दोघांमध्ये वाद सुरू असल्याचा या ठिकाणाहून दिसून येत आहे. की पुढील भाग हाच येतो की आता शासन प्रशासन यांच्या या मागणीकडे कितपत लक्ष देतो आणि कधी हा मुद्द्याचं सोल्युशन काढू शकतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.